अमळनेर नगरपालिकेत भ्रष्टाचार कसा चालतो, हरामखोर मक्तेदार किती बोगस कामं करतात हे आर के नगरमध्ये बांधलेल्या रस्त्यावरून दिसून येतंय. अवघ्या सहा महिन्यातच रस्ता फुटला आहे. प्रशांत सरोदेने कमिशनपोटी लाखो रुपये खाऊन मक्तेदारास लुटमारीचा परवाना दिलाय. आर के नगरमध्ये ऐंशी लाख रुपये खर्चून बांधलेला रस्ता सहा महिन्यातच खचला आहे. आर के पटेल यांच्या स्कीममधील हा रस्ता आहे. मक्तेदारही याच उद्योगपतीचे आहे. लुटमार करून जनतेला कसे गंडवायचे हा उत्तम नमुना आहे. या रस्त्यावर जागोजागी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यावर रोज वाहने घसरून पडत आहेत. मुख्य अधिकारी नेरकरला जनतेच्या त्रासाशी काही घेणं देणं नाही. शासनाने मक्तेदाराकडून सर्व रक्कम वसूल करावी अशी मागणी होत आहे.